आज फुलंब्री येथे आम्ही प्लॉटधारक काही आणि मी उपोषणाला बसलो होतो. आमची मागणी अशी आहे की फुलंब्री येथील गट नंबर 17/1मधील सुनील बिरारी या व्यक्तीने आणि एक सचिन हावळे डेव्हलपर यांनी प्लॉटिंग केली होती. त्या प्लॉटिंग 2018ला यांनी प्लॉटिंग केली आणि याच्यामध्ये यांनी 168 लोकांना यांनी फसवलं. त्याच्यामध्ये विषय असा आहे की त्यांनी यांची खोटी SDMची, डेप्टी कलेक्टरची खोटी ऑर्डर तयार करून त्याच्यावर खोटे सही शिक्के मारून, त्या नगर रचनेचे खोटे सही शिक्के मारून त्याची खोटी ऑर्डर तयार केली आणि आम्हा ग्राहकाला त्यांनी फसवलेलं आहे. याच्यामध्ये कोट्यवधी रुपयाचं नुकसान लोकांचं झाले आणि कोट्यवधी रुपयाला यांनी सर्वसामान्य जनता, शेतकरी, व्यापारी, कर्मचारी, देशाचे सैनिक यांचं त्यांनी नुकसान केलेलं आहे आणि त्यांच्यासोबत धोका केलेला आहे. आणि एवढी फुलंब्री तालुक्यामध्ये हिंमत होती कशी या लोकांची? विचार करा, एक SDMची ऑर्डर तयार करून खोटे सही शिक्के मारून त्याच्या नावाने एक हरिओम नगर नावाने एक नगर तयार करायचं, मनानेच सगळ्या गोष्टी हे करून सगळं अनलिगल करून प्लॉटिंग विकून टाकायची आणि गोरगरीब जनतेला फसवायचं, हे कुठंतरी थांबलं पाहिजे. आता तरी प्रशासनानं तात्काळ आमची दखल घेऊन त्या बिरारीला आणि त्या हावळे आणि या संबंधित कोणते ज्या कर्मचारी असतील त्याच्यामध्ये तलाठी कोणी तर सर्वांना अटक केली पाहिजे, ही अशी मागणी आमची. याच्यासाठी आम्ही आज उपोषणाला बसलो आहे.
तहसील प्रशासन तुमच्यासाठी चर्चासाठी आले होते का?
तहसीलचे साहेब आले, त्यांना ते मुद्दाच समजाना नाही अजून. मी तर तहसीलदार साहेबाला सांगितलं की असं असं आहे. अहो, त्याच्यामध्ये मुद्दा असा आहे की त्या सातबाऱ्यावर 17/1च्या त्यांनी फेर घेतलेला आहे. ती ऑर्डर दाखवली 2014ची, फेर झाला 2018मध्ये. अरे त्या 2018ला फेर घ्यायमध्ये त्यांनी ते त्याचा चौकशी करायला पाहिजे होती त्या तलाट्याने की हा नेमकं 2014ला त्याचं आकृषिक झालेलं आहे का, त्याला डेप्टी कलेक्टरकडनं पत्र आलेलं आहे का त्या तलाट्याला. तसं काही नसताना त्यांनी त्या अर्जदाराच्या एका खोट्या प्रमाण याच्यावर त्या बनावट याच्या ऑर्डरवर त्यांनी फेर करून टाकला. तो फेर करून टाकल्यामुळं सगळ्या लोकांनी ते विकत घेतला ना प्लॉट. याच्यामध्ये जेवढा तो बिल्डर आणि डेव्हलपर आहे आणि जो जमीन मालक आहे तेवढाच दोषी याच्यामध्ये कर्मचारी सुद्धा आहे. या मंडळ अधिकारी आणि या तलाट्यावर सुद्धा तात्काळ गुन्हे दाखल झाले पाहिजे.
जो आदेश उपविभागीय अधिकारीचा आहे, त्या कार्यालयाला तुम्ही संपर्क साधून काही माहिती घेतली का, ते आदेश खोटा आहे का खरा आहे?
याच्या संग मी पत्रव्यवहार केला डेप्युटी कलेक्टर साहेबासोबत. त्यांचं पत्र आहे माझ्याकडं. त्या पत्रामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलं की याशी कुठल्याही प्रकारची येण्याची ऑर्डर आम्ही फुलंब्री येथील गट नंबर 17/1मध्ये दिलेली नाही. त्यांनी स्पष्ट लिहून दिलं. त्याच्या बाद नगर रचनेला सुद्धा मी अर्ज केला. नगर रचना विभागाकडून सुद्धा त्यांनी पण मला पत्राद्वारे कळवलं की असले कुठल्याही प्रकारचं येण्याची हे आम्ही आमचा नकाशा तिथं आम्ही दिलेला नाही.
जर कारवाई झाली नाही तर पुढचा काय असणार तुमचं पाऊल?
आता याच्यात तर खरं प्रशासनानं जागं झालं पाहिजे आणि जर कारवाई झाली नाही तर याच्यातला जर काही एखाद्या प्लॉट धारकाचं काही बरं वाईट झालं तर याच्यामध्ये प्रशासनासहित त्या अधिकाऱ्यासहित सगळ्यावर 302चा गुन्हा दाखल झाला पाहिजे या मताचे आम्ही राहू, कारण याच्यामध्ये खूप मोठी फसवणूक झालेली आहे आणि आता येणाऱ्या काळामध्ये आम्ही उग्र स्वरूपाचं आंदोलन करणार आहे. जर या प्रकरणाचा छडा तात्काळ 10-15 दिवसात नाही लागला तर आम्ही तहसील छत्रपती संभाजीनगर येथील कलेक्टर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही आत्मदहन करू.
याच्या अगोदर बरेच तक्रार 17/1मध्ये झालेले आहे, परंतु आतापर्यंत कारवाई झाली नाही. तर पाणी मुरतंय कुठे? प्रशासनाला हा प्रकरण सगळं माहीत आहे. जिल्हा अधिकार्यालयामध्ये, विभागीय अधिकार्यालय ते तहसीलमध्ये तक्रारा बरेच झालेले आहे, परंतु कारवाई होत नाही.
कारवाई आजपर्यंत काय झालं त्याचं मला एवढं काही माहिती नाही, पण एक माहिती झालं की मागे काहीतरी थोडंफार झालं होतं, पण प्रॉपर त्या याच्यामध्ये नेमकं काय डिस्प्युटेड आहे हे मी स्वतः शोधलं. ते मी पत्रव्यवहार केला, त्याचे पूर्ण कागदाचा बंच बनवला, त्याच्यामधलं मी सगळ्या क्युऱ्या काढल्या. याच्यामध्ये सरळ सरळ प्रशासन आणि तो डेव्हलपर आणि जमीन मालक हे तिघही आणि ते खोटे शिक्के बनवणारे हे सगळे दोषी ठरणारे. आज ते गुन्हा दाखल करतायत. आजपासून त्या प्रक्रियेला सुरुवात झाली. याच्यानंतर जर त्यांना 8 दिवसाच्या आत या प्रकरणाचं त्यांनी काही केलं नाही तर आम्ही कलेक्टर ऑफिसला आंदोलन करणारच आहे. आता प्रशासन काय प्रशासनाचा बाप सगळे त्याचा दखल घ्यावं लागणार आहे.
तुमचं नाव सांगा.
मी योगेश पाथरीकर, संभाजी ब्रिगेड तालुका अध्यक्ष संघटना.
फुलंब्रीतील ताजा घडामोडीसाठी Phulambri Times यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर.